Siddiqiya international CBSE school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARSHTRAतील प्रसिद्ध NTV news Marathi वृत्तवाहिनीला 22व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे नर्सरी, LKG, UKG आणि फर्स्ट क्लास 2024-2025साठी ॲडमिशन सुरू आहेत. आमची वैशिष्ट्ये: well design building, great learning tools, fun exciting learning, large playground, highly qualified experienced teacher, transport facility, value based education, Arabic knowledge, play area, swing, slides, football, volleyball, cricket etcetera. आमचा पत्ता: सईदनगर, RV road, Latur. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 97667 86788, 9766786788.
हजरत सुरतशाह एज्युकेशन सोसायटीच्या वतीने लातूर शहरात एज्युकेशन कॉन्फरन्स कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिक्षण तज्ज्ञ तथा मोटिवेटर डॉक्टर मुबारक कापडी यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्था चालकांना तसेच शिक्षकांना शैक्षणिक कार्यक्रमात कसे काम करावे याबद्दल सखोल माहिती मिळावी म्हणून हजरत सुरतशाह एज्युकेशन सोसायटीतर्फे एज्युकेशन कॉन्फरन्स कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय स्तरावरील शिक्षण तज्ज्ञ आणि मोटिवेटर डॉक्टर मुबारक कापडी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात लातूर शहरातील शिक्षण क्षेत्रातील नामवंत तसेच हजरत सुरतशाह उर्दू शाळेच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षकांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात शिक्षकांनी तसेच आलेल्या ज्येष्ठ व्यक्तींनी डॉक्टर मुबारक कापडी यांना विविध शैक्षणिक प्रश्नांद्वारे माहिती प्राप्त करून घेतली. यावेळी हजरत सुरतशाह एज्युकेशनचे सचिव ॲडव्होकेट फारुख शेख, अध्यक्ष सालार टाके, मुख्याध्यापक सय्यद इनायत, माजी जिल्हा सत्र न्यायाधीश RY Shaikh, आयटाचे अध्यक्ष शेख अब्दुल रहीम आदी मान्यवर शिक्षक वर्ग उपस्थित होता. प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.